अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. उद्या नऊ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी नवरात्रीमधील सातवी माळ आहे. या दिवशी दुर्गा देवीच्या स्वरूपातील कालरात्री देवीची उपासना केली जाते. सातवी माळ ही कालरात्री देवीला समर्पित आहे. आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत कालरात्री देवीचा आवडता रंग कोणता, नैवेद्य काय आहे, तसेच कोणत्या सेवा कराव्यात याची आपण माहिती पाहणार आहोत. हिंदू भागवत पुराणामध्ये सांगितले आहे, देवी कालरात्री देवीची उपासना सेवा केल्यास कशाचीच कमतरता भासणार नाही. भक्तांच्या आयुष्यातील सर्व दुःख, दारिद्र्य, कष्ट दूर होईल. या देवीचा रंग नावाप्रमाणेच काळा आहे. केस विस्कटलेले असून गळ्यात चमकणारी माळ आहे. देवीला तीन डोळे आहेत. हे डोळे गोल ब्रह्मांडासारखे गोल असून चमकणारे आहेत. देवीच्या श्वासात अग्नी आहे. देवीचे वाहन गाढव आहे. वर उचललेला उजवा हात वरमुद्रेत आहे व उजवीकडील खालच्या हातात अभय मुद्रा आहे. डावीकडील हातात लोखंडाचा काटा व खालच्या हातात कट्यार आहे. या देवीचे रूप दिसायला अत्यंत भयंकारी आहे. ही देवी सगळ्यांचे भले करते, शुभ करते, म्हणूनच या देवीला शुभंकारी नावाने देखील ओळखले जाते. कालरात्री देवी कालीमातेचे स्वरूप आहे आणि पार्वती देवीपासूनच कालीमातेची उत्पत्ती झाली आहे. कालरात्री देवीला गूळ अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे नैवेद्यामध्ये मिठाईबरोबरच गुळाचा नैवेद्य देखील दाखवावा. या देवीचा रंग निळा आहे. देवीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही ओम देवी कालरात्रे नमः या मंत्राचा जप करावा. तुम्हाला जितका शक्य होईल तितका तुम्ही जप करू शकता. देवीच्या दिसण्याने देखील भूत प्रेत पळून जातात. तसेच देवीला झेंडूच्या फुलांची माळ घालायची आहे. अशा प्रकारे तुम्ही सा नवरात्रीमधील सातव्या माळेला कालरात्री देवीची उपासना करू शकता, सेवा करू शकता. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.